नमस्कार. आज मार्गशीर्ष वद्य पंचमी. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांचा एक अभंग आज आपण पाहणार आहोत. रामनामाची अपरिमित शक्ती, शेषांची वर्णिता खुंटली मती. वेदाची न चले गती, शास्त्रे लज्जित बैसली. अनंत अवतारांचा महिमा, तोही रामनामी तुळेना. ऐशिया रामाच्या सद्गुणा, मी मानव काय वर्णू. रामपाठ नावाचे सहज स्फूर्त, अर्थपूर्ण आणि फक्त 33 ओव्यांमध्ये भावभक्तीचे अतिशय सुंदर दर्शन घडवणारं एक अलौकिक स्तोत्र श्री सद्गुरू श्री गोंदवलेकर महाराजांनी लिहिलेले दिसतं. श्री ज्ञानेश्वरांच्या हरिपाठाच्या धर्तीवर त्यांनी आपला रामपाठ केलाय. ज्ञानदेव करी हरिपाठ, ब्रह्मचैतन्य करी रामपाठ, असे त्यांनीच म्हटलेले आहे. रामपाठाची सुरुवात गुरुशिष्य संवादाने केली असून त्या प्राणाहून प्रिय रामनामाचा महिमा त्यांनी वर्णन केलेला आहे. नामात स्वतःला हरवून बसलेल्या अनेक ऋषी मुनींच्या बरोबर इंद्र, वरुण आदी वेदपुराणातील देवगण रामनामाचे स्मरण करीत तपश्चर्येला बसत असत, असं सांगून रामनामाचे श्रेष्ठत्व वर्णन करताना श्री गोंदवलेकर महाराज म्हणतात की श्रीरामाच्या नामाची गोडी जशी अपरिमित आहे, तशीच श्रीरामाच्या नामाची शक्तीही अमर्याद आहे. त्या शक्तीचे वर्णन करणं अनंत जिव्हा असणाऱ्या शेषालाही अशक्य झालं. बिचाऱ्याची मतीच कुंठित झाली, बुद्धी चालेना, वेदांचीही गती चालेना. त्यामुळे नेती नेती म्हणत आपली असहाय्यता ते प्रकट करीत आहेत. शास्त्रांची तर स्थिती केविलवाणी झाली. रामनामाविषयी व्यवस्थित काही बोलताही येईना. त्यामुळे बिचारी ती लज्जेने मान खाली घालून बसली. इतकंच काय, पण इतके अवतार झाले, पण रामनामापुढे त्यांचेही श्रेष्ठत्व तोकडे पडले. अशी भल्या भल्यांची स्थिती झाल्यावर श्री महाराज म्हणतात की मानव काय वर्णू, माझ्यासारख्या सामान्य कुवतीच्या माणसाला त्या रामनामाचे श्रेष्ठत्व कसे वर्णन करता येणार बरं? श्री गोंदवलेकरांनी पूर्वीच्या वसिष्ठ, विश्वामित्र या ऋषींनी, दत्त संप्रदायातील श्रीपाद वल्लभ आणि नृसिंह सरस्वती सारख्या तपस्वी जनांनी, ब्रह्मचारी आणि संन्यासांनीही रामनामाने लुब्ध होऊन स्वतःला पूर्णपणे विसरून फक्त नामाचे स्मरण करणे महत्त्वाचे मानले आणि त्यांनी रामनाम संकीर्तनाने आपल्या अंतःकरणात रामाला स्थिर करून ध्यानमग्न होऊन असं बसलेले दिसतात. राम नाम हृदयी धरून ध्यानी बैसले योगी जन, यम इंद्र अग्नी वरुण पंचवदन तप करी.
खरोखर रामनाम हेच सर्वश्रेष्ठ आहे असे सांगणारा हा रामपाठ स्तोत्र ग्रंथ म्हणजे अमृतच आहे. आपल्या सद्गुरूंनी हे अमृत कर्णेंद्रियाद्वारे पाजून आम्हा भक्तजनांना तृप्त केले. श्री ब्रह्मचैतन्य महाराज अगदी विश्वासाने सांगतात की ज्यासी वैकुंठ पदाची गोडी त्याने रामपाठ भजावा आवडी. मग भगवान रामच संकटात अडकलेल्यांच्यासाठी स्वतः संकटात उडी घेऊन त्याला संकटमुक्त करतील. अत्यंत विनयाने गोंदवलेकर महाराज म्हणतायत की मी अडाणी, मंदबुद्धीचा, भक्ती कशी करावी हे न जाणणारा असा असताना मी संतांच्या मुखातून तुझी कीर्ती ऐकली आणि तुला अनन्य भावाने शरण आलोय. तू माझा उद्धार कर. आजपर्यंत तू अनेक पापीजनांचा उद्धार केलायस आणि ते तुझे ब्रीदच आहे. मी अज्ञान मूढमती करू नेणे तुझी भक्ती, परी संत सुखे ऐकिली कीर्ती, शरणागत उद्धरी तू. श्रीरामाचे अनन्य भक्त श्री ब्रह्मचैतन्य महाराज सगुण भक्तीबरोबरच निर्गुण भक्ती करून सद्गुरूला या रामपाठ या छोट्या ग्रंथाचं श्रेय देतात. ते म्हणतात, सद्गुरूने प्रेमाने रामनाम रूप दिव्य औषधी आपल्या हाताने माझ्या मुखात घातली आणि त्यामुळे मला आत्मारामाचे ज्ञान स्वरूपाची जाणीव झाली. माझा भवरोग समूळ नष्ट केला आणि श्रीरामाचे सगुण रूप दाखवले. मूर्ती दाविली सगुण ते रूप वर्णिले न जाय. एकनाथ महाराजही म्हणतात, राम हे माझे जीवीचे जीवन, पाहता मन हे झाले उन्मन. धन्यवाद. मी वाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.